आपण शिवसेनेचे सांगोला नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा भाऊ माने यांच्याशी बातचीत करण्यासाठी आल्यानंतर भाऊ, आज सांगोला शहरामध्ये अशी चर्चा आहे की तुम्ही महाआघाडीसोबत किंवा त्यांच्या बरोबरीनं काम करणार आहात किंवा एक खोटा प्रचार चालू आहे किंवा खरा प्रचार आहे, या संदर्भात आपली भूमिका मांडावी.
मी आनंदा माने, नमस्कार. मला आपल्या सांगोला तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षातून AB फॉर्मसहित उमेदवारी दिलेली आहे आणि विरोधक विनाकारण असल्या कोणत्याही अफवा उठवत आहे. त्यांना आज जे सांगोला शहरामध्ये चित्र चालू आहे त्यामुळं विरोधकांची घाबरगुंडी उडालेली असून असल्या कुठल्याही अफवेवर जनतेने विश्वास ठेवू नये. मी लढवय्या शहाजी बापूंचा शिलेदार आहे. मी जनतेसाठी ही निवडणूक लढवणार.
आणि तुम्ही निवडणूक ताकदीनं लढवणार आहे, ही जी अफवा आहे ती खोटी आहे.
मी जरी गरीब कुटुंबातील असलो तरी जनता माझ्या मागं आहे. मी जनतेतून खूप श्रीमंत आहे. सर्वांगीण विकास हा आमच्या शिवसेना पार्टीचं पहिल्यापासूनच ध्येय राहतं की सर्व भागाचा विकास झाला पाहिजे.
आज जी या रेल्वे लाईननं जशी हिरवाई दिसत्या ती हिरवाई संपूर्ण तालुक्यात करण्यासाठी किंवा जे आपण 200 कोटीचा निधी आणलाय त्याच ताकदीवर त्याच विकासावर आपण ही निवडणूक लढवत आहे का अन्य काय अजून आपलं काय व्हिजन आहे?
बरेच काही कामं राहिलेले आहेत. बापूंच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहर व तालुक्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून जे काही राहिलेले उर्वरित काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करेल.
आणि शेवटचं की आपण जे ही खोट्या अफवा आहेत त्यांना एकाच शब्दात उत्तर द्यावं.
आम्ही शहाजी बापूंची लढवय्या माणसं आहोत. सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये प्रथमच एखाद्या पार्टीकडून एकाच पक्षा चिन्हावरती आमची 24च्या 24 मंडळी निवडणूक लढवण्यास सज्ज आहे.
आणि काय निकाल काय अपेक्षित वाटतोय आजच्या एकंदरीत?
नक्कीच जनता आमच्या पाठीशी राहील, पूर्ण विश्वास आहे.
23/1/24.
हो.